आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा महाधुरळा उडालेला आहे. चार आघाड्या आहेत, जे महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, शाहू आघाडी आहे, जनसुराज्य आर पी आयची आघाडी आहे. आणखीन एक काही मतदारसंघात आघाडी झाली आहे ती म्हणजे अपक्षांची आघाडी. काही मतदारसंघात चार अपक्षांनी एकत्र येऊन स्वतंत्र स्वतःची आघाडी स्थापन केली आहे. ही आहे पाचवी आघाडी. या सगळ्या आघाड्यात आता किमान तीनशेपेक्षा जास्त उमेदवार मैदानात असणार हे नक्की आहे. एवढे सगळे उमेदवार असताना जनसुराज्य शक्ती पक्ष अचानक मैदानात का उतरला, त्याची नेमकं कारण काय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्याला राजकीय बातम्या हव्या असतील, ब्रेकिंग न्यूज हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा, कारण दीड वर्षात तब्बल शहाऐंशी बातम्या तंतोतंत खरा ज्या चॅनेलच्या ठरल्या ते चॅनेल आहे महाधुरळा. म्हणजे ब्रेकिंग न्यूज आणि राजकीय अंदाज तंतोतंत देणारं हे एकमेव चॅनल असल्यामुळं आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा. आता वळूया मूळ विषयाकडं. कोल्हापुरात कोल्हापूर महापालिका निवडणुकीत ऐनवेळी जनसुराज्य शक्ती पक्षानं उडी का घेतली? कारण गेले तीन चार महिने सगळे पक्ष प्रयत्न करतायत, नियोजन करतायत आणि ऐनवेळी शेवटच्या काही दिवसात जनसुराज्य शक्तीनं यामध्ये उडी मारलेली आहे. त्याचं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण आहे या पक्षाचं अस्तित्व. खरं तर वीस वर्षापूर्वी जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना झाली, आमदार झाले, मंत्री झाले, गोकुळ, जिल्हा बँक, महापालिका, जिल्हा परिषद अशा सर्व ठिकाणी जनसुराज्याची सत्ता आली, अगदी बाजार समितीपर्यंत. पण गेल्या काही वर्षात ती शक्ती थोडीशी कमी झाली का असं विचारलं जात असताना पुन्हा एकदा राजकीय कौशल्य वापरून आपलं अस्तित्व जाणवण्यासाठी जनसुराज्यनं या निवडणुकीत उडी घेतलेली आहे. दुसरं कारण आहे नगरपालिकेत मिळालेलं यश. नगरपालिका निवडणुकीत ही जनसुराज्य शक्ती पक्षानं उडी घेतली आणि दोन नगराध्यक्षही या पक्षाचे निवडून आले, अनेक नगरसेवक निवडून आले. त्यामुळे एक आत्मविश्वास निर्माण झाला की आपण महापालिकेत भाग घेतला तर आपल्याला कदाचित यश मिळू शकतं, यामुळं त्यांनी हा निर्णय घेतला. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा कारण आहे ते म्हणजे सांगली नगरपालिकेत, सांगली मिरज नगरपालिकेतही या पक्षानं उडी घेतली. कारण प्रदेशाध्यक्ष समित कदम हे मिरजेचे, सांगलीत त्यांनी ताकद तयार केली, मिरजेत ताकद केली, त्याच ताकदीच्या जोरावर सांगलीत हा पक्ष उतरला महायुतीबरोबर. त्यामुळे सांगलीत प्रयोग करतोय तर मग कोल्हापुरात का नाही, म्हणून त्यांनी महायुतीसोबत येण्यासाठी कोल्हापुरात येण्याचा निर्णय घेतला. पण महायुतीनं शेवटपर्यंत त्यांना सोबत घेतलं नाही, म्हणून त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. चौथं अतिशय महत्त्वाचं कारण, ही कुणाची बी टीम आहे का? आत्तापर्यंतच्या एकूण भाजपच्या वाटचालीत ताराराणी आघाडी ही भाजपची बी टीम म्हणून काम करत होती. म्हणजे ज्या भाजपला काही उमेदवार देता येत नाहीत, काही शिल्लक राहत असतील तर ते काँग्रेसकडे वळू नये म्हणून ताराराणी आघाडी, किंवा काही ठिकाणी भाजपच्या चिन्हावर लढणं अशक्य आहे तिथं कुठला पक्ष तर ताराराणी आघाडी. त्यामुळं बी टीम म्हणून ताराराणी आघाडी काम करत होती. कदाचित तीच भूमिका या जनसुराज्यनं इथं केली का, क थोडीशी शंका आहे. कारण समजा जनसुराज्य या निवडणुकीत नसती तर अनेक मातब्बर उमेदवार जे आज जनसुराज्यकडे आहेत ते सगळे काँग्रेसला अथवा तिसऱ्या आघाडीला मिळाले असते आणि आयते ताकदवान उमेदवार तिकडे गेले असते. ते रोखण्यासाठीच ही महायुतीची खेळी आहे की जनसुराजला ऐनवेळी मैदानात उतरवलेलं आहे. म्हणजे पाचवं कारण काय, तर महाविकास आघाडीला ब्रेक लावण्यासाठीच ताराराणी आघाडीऐवजी जनसुराज्य पक्षाचा झेंडा अनेकांच्या हातात दिला. यातनं काही जर निवडून आले तर ते महाविकास आघाडीसोबत जाणार नाहीत, ते महायुतीसोबतच जाणार. कारण प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही महायुतीचे घटक आहोत, काही झालं तरी पुढच्या राजकारणात आम्ही भाजपसोबतच असू. सहावं कारण आहे चिन्ह टिकवण्यासाठी धडपड. खरं तर नारळाची बाग हे जनसुराज्य शक्ती पक्षाचं चिन्ह आहे आणि प्रत्येक निवडणुकीत काही विशिष्ट मतं ही घ्यावी लागतात.
त्यामुळं ही मतं घेऊन आपलं चिन्ह, पक्षाचं चिन्ह कायम ठेवण्यासाठी या निवडणुकीत जनसुराज्य पक्षानं उडी घेतलेली आहे. सातवं कारण आहे महायुतीला मदत. दोन कारणं यापूर्वी मी सांगितली. एक तर महाविकास आघाडीला ब्रेक लावणं, महाविकास आघाडीकडं जे नाराज महायुतीतले नेते किंवा कार्यकर्ते न सोडणं, आणि तिसरं गरज लागली महायुतीला सत्तेपर्यंत पोचण्यासाठी तर त्यांना थेट मदत करणं, हा एकमेव उद्देश आहे जनसुराज्य या मैदानात उतरण्यासाठी. आठवं कारण आहे विधानसभेत जनसुराज्यचे दोन आमदार आहेत. गोकुळमध्ये महापालिका गोकुळच्या सत्तेत जनसुराज्य आहे, जिल्हा बँकेच्या सत्तेत आहे, बाजार समितीच्या सत्तेत आहे, शेतकरी संघाच्या सत्तेत सुद्धा जनसुराज्य आहे. आता राहते एकच, जिल्हा परिषद आणि महापालिका, कारण नगरपालिकेत सुद्धा अनेक ठिकाणी जनसुराज्य सत्तेत आहे. मग आता जिल्हा परिषद आणि महापालिकेत सुद्धा आपलं प्रतिनिधित्व असावं यासाठीच जनसुराज्यनं शेवटच्या क्षणी या निवडणुकीत उडी घेतलेली आहे. नववं कारण, प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी गेल्या काही महिन्यात या पक्षाला पुन्हा एकदा चांगली ताकद मिळवून द्यायचा प्रयत्न केला आहे. सं पक्षाचे संस्थापक विनय कोरे यांच्या मदतीनं खरं तर भाजपबरोबर राहून सुद्धा आपलं स्वतंत्र अस्तित्व या दोघांनी टिकवलं. अनेकांनी या काही महिन्यात जनसुराज्य शक्ती प्र पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याचं कारण आहे की दोन तीन महिन्यात ज्या पद्धतीने या पक्षाला प्रतिसाद मिळतोय त्यामुळं आपल्याला मिळालेला हा प्रतिसाद निवडणुकीत दाखवायचा यासाठीच निश्चितपणे समित कदम आणि विनय कोरे यांनी आपली ताकद दाखवण्यासाठीच या निवडणुकीत भाग घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं दहावं कारण आहे, त्यांना सत्तेच्या चाव्या आपल्या हातात ठेवायच्या आहेत. समित कदम प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट केलं की या निवडणुकीत सत्तेच्या चाव्या आमच्या हातात असतील. सध्या महायुती आणि महाविकासमध्ये अनेक पक्ष आहेत, त्यामुळे एखादा पक्ष रुसला, एक दोन जागा इकडे तिकडे झाल्या तर सत्तेपर्यंत पोचणं अवघड होणार आहे. अशा वेळी सत्तेच्या चाव्या आपल्या हातात याव्यात. तीन चार जरी नगरसेवक निवडून आले तरी सत्तेच्या चाव्या एखाद्या पक्षाच्या हातात राहू शकतात आणि याच सत्तेच्या चाव्या आपल्या हातात ठेवून गेम चेंज करण्यासाठीच जनसुराज्य शक्ती पक्षानं या निवडणुकीत भाग घेतलेला आहे. याशिवाय आणखी काही छोटे मोठी कारणं आहेत, त्याचा आपण नंतर बघूयाच. आता पुढच्या भागात बघूया जनसुराज्य शक्ती पक्षाची नेमकी पुढच्या पंधरा दिवसात वाटचाल काय राहील, कोण दणकट उमेदवार आहेत, त्या उमेदवारांच्यावर ताकद जनसुराज्य पक्ष कसा लावेल, भाजपला त्रास होईल की महायुतीला, महाविकास आघाडीला त्याचा त्रास होईल, नेमकं काय होणार, राजकारण कोल्हापूरचं कसं बदलणार, काय होणार हे बघ बघूया पुढच्या भागात निश्चितपणे. तोपर्यंत आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.